Virat Kohli एक नाव, एक ब्रँड, एक दैवतासारखा सुपरस्टार. भारतीय क्रिकेटमधला हा चमकता तारा केवळ मैदानावर खेळून नाही, तर आपल्या व्यक्तिमत्वानं, स्टाईलनं आणि व्यवसायिक डोक्यानं एक अफाट संपत्ती निर्माण करून बसलाय. 2025 पर्यंत विराट कोहलीची एकूण संपत्ती अंदाजे 1125 कोटी रुपये इतकी झाली आणि ती दिवसेंदिवस वाढतच चालली. ही संपत्ती निर्माण होण्यासाठी फक्त क्रिकेट पुरेसं नव्हतं, तर त्यामागे आहे मेहनत, brand value, social media influence, जाहिराती आणि स्टार्टअपमध्ये केलेली मोठी गुंतवणूक. त्यात BCCIकडून त्याला A+ ग्रेडचा करार मिळालेला असून त्यातून वर्षाला 7 कोटी रुपये त्याच्या खात्यात जमा होतात. त्याशिवाय एका कसोटी सामन्यासाठी 15 लाख, वन डेसाठी 6 लाख आणि T20साठी 3 लाख रुपये मिळतात. IPL ही तर त्याची कमाई वाढवणारी सर्वात मोठी लीग आहे, जिथे RCB या फ्रँचायझीकडून त्याला 15 कोटी रुपये मिळतात आणि कोहलीनं अनेक वर्ष RCB सोबत कोणत्याही इतर फ्रँचायझीकडे न वळता आपली निष्ठा टिकवली आहे. पण ही फक्त सुरुवात आहे. त्याची खरी कमाई सुरू होते जाहिराती आणि ब्रँड्सपासून. तर Virat Kohli हा सध्या देशातील सर्वाधिक ब्रँड व्हॅल्यू असलेला सेलिब्रिटी असून एका जाहिरातीसाठी 7 ते 10 कोटी रुपये घेतो. Puma, Audi, MRF, Myntra, Himalaya, 2M, Rage coffee, blue star, Philips, Vivo अशा अनेक आंतरराष्ट्रीय कंपन्यांच्या जाहिरातींमध्ये तो झळकतो. महत्त्वाचं म्हणजे त्यानं पुमासोबत तब्बल 100 कोटींचा करार केला. त्याच्या 18 या लाईफस्टाईल ब्रँडनं बाजारात जोरदार यश मिळवलंय. सोशल मीडियावर तर Virat Kohli एकदम रॉकेटसारखा झेप घेतो. 2025मध्ये त्याचे इंस्टाग्रामवर 27 कोटींपेक्षा जास्त फॉलोअर्स असून एका पोस्टसाठी तो सरासरी 10 ते 12 कोटी रुपये घेतो. त्यामुळेच तो जगातील सर्वाधिक कमाई करणाऱ्या इंस्टाग्राम स्टार्सपैकी एक बनलाय. फक्त सोशल मीडियावरून त्याला वर्षाला 200 कोटींच्याही वर उत्पन्न मिळतं आणि त्याच्या नावावर असलेली प्रॉपर्टी ही तितकीच जबरदस्त आहे. मुंबईच्या वरळी भागात अनुष्का सोबतचं अलिशान घर सुमारे 35 कोटी रुपये किमतीचं आहे. हे त्याचं मुख्य निवासस्थान आहे. त्याशिवाय गुरुग्राममधला 80 कोटींचा व्हिला, दिल्लीतील मूळ घर आणि पुण्यातील गुंतवणूक प्रॉपर्टी त्याच्या मालकीच्या यादीत आहे. या सर्व घरांमध्ये खाजगी gym, home theatre, pool, terrace, lawn, luxury furniture आणि आर्ट पीसेस अशा साऱ्या सुविधा आहेत. सांगायचं म्हणजे गाड्यांचं वेड असलेल्या कोहलीकडे Audi R8, Audi Q8, Audi Q7, Range Rover अशा एकाहून एक लक्झरी गाड्यात विराट कोहलीकडे आहे, ज्यांची किंमत एकूण 25 कोटी रुपये याच्यापेक्षा वर आहेत. त्यानं ऑडी इंडियाचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून अनेक वर्ष काम केलं आहे आणि त्यामुळे त्याचं गाड्यांवरचं प्रेम सगळ्यांना माहिती आहे. व्यवसायाच्या क्षेत्रातही विराट कोहलीनं पाय रोवले आहेत.
त्यानं चिझेल फिटनेस नावाचं जिम चेन सुरू केलाय. याशिवाय त्यानं Blue Tribe, Range Coffee, digital insurance अशा अनेक स्टार्टअप्समध्ये गुंतवणूक केली आहे. कोहली ही केवळ एक व्यक्तिरेखा नाही आहे, ती एक संस्था आहे. त्याच्या नावानं चालणारे व्यवसाय, ब्रँड्स, गुंतवणुकीच्या संधी यामुळे त्याच्या उत्पन्नात सातत्यानं वाढ होते. सामाजिक कार्याबाबतही तो तितकाच गंभीर आहे. Virat Kohli फाउंडेशनच्या माध्यमातून तो गरीब व होतकरू खेळाडूंना मदत करत असतो. त्याच्या फाउंडेशन मार्फत अनेक क्रीडा प्रशिक्षण केंद्र, आर्थिक सहाय्य कार्यक्रम आणि CSR प्रकल्प राबवले जात आहेत. कोहलीचा स्टाईल सेन्स, राहणीमान आणि वैयक्तिक ब्रँड हे तर युवा वर्गासाठी ट्रेंड सेट झालाय आणि त्याच्या कपड्यांच्या स्टाईलपासून ते फिटनेस रुटीनपर्यंत अनेक गोष्टी तरुण वर्ग फॉलो करतो. त्यानं स्वतःचं एक वेगळं इंडिव्हिज्युअल ब्रँड तयार केलंय, जो खऱ्या मेहनतीने यश गाठणाऱ्या व्यक्तीचं प्रतीक असतं. एका साध्या पंजाबी मुलापासून ते आजच्या 1100 कोटींहून अधिक संपत्ती असलेल्या सेलिब्रिटींपर्यंतचा विराट कोहलीचा प्रवास खरंच प्रेरणादायी आहे. आणि ही संपत्ती त्यानं कुठल्याही शॉर्टकटशिवाय प्रामाणिकपणानं खेळण्यातला प्रामाणिक प्रयत्न, मैदानातलं जिद्दीचं प्रदर्शन आणि मैदानावरही स्मार्ट निर्णय त्याच्या जोरावर कमावलेले आहेत. विराट कोहलीच्या संपत्तीचा आलेख पाहिला तर असं वाटतं की अजूनही हा वाढतच राहणार आहे, कारण तो ब्रँड कोहली म्हणून आजही मार्केटमध्ये तितकाच हॉट आहे जितका तो 10 वर्षांपूर्वी होता. IPL, BCCI, social media, brand endorsement, व्यवसाय, गुंतवणूक, सोशल काम आणि लाईफस्टाईल या प्रत्येक क्षेत्रात त्याचा दणदणीत ठसा आहे. फक्त भारतातच नाही तर जागतिक स्तरावरही त्याचं नाव एक उच्च कमाई करणाऱ्या ॲथलीटच्या यादीत आहे. आणि म्हणूनच आज जर कोणी विचारलं विराट कोहलीची संपत्ती किती, तर उत्तर हेच आहे. ही केवळ आर्थिक संपत्ती नाही, ही आहे त्याच्या मेहनतीची, लोकप्रियतेची आणि लोकांच्या मनातल्या स्थानाची झलक. आज Virat Kohli हा केवळ क्रिकेटर राहिलेला नाहीये, तो एक ग्लोबल आयकॉन बनलेला आहे आणि त्याची संपत्ती ही त्याच्या प्रतिभेइतकीच विशाल आहे.